कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात भाजपने आपली ताकद आणखी वाढवलेली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या kokan दौऱ्यादरम्यान खेडमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. खेड येथील स्वर्गवासी मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्रामध्ये आयोजित या भव्य कार्यक्रमाचे नियोजन वैभव खेडेकर यांनी केले होते. यावेळी माजी आमदार डॉक्टर विनय नातू, सूर्यकांत दळवी, प्रशांत यादव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. काही नवीन कार्यकर्त्यांना यावेळी नियुक्तीपत्रे देऊन पदाधिकारी म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना रवींद्र चव्हाण यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती भर दिलाय.
चव्हाण साहेब, तुम्हाला या ठिकाणी सांगतो की या जिल्ह्यामध्ये आपल्याला इथून पुढे प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवरती प्रत्येक निवडणुकीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा झेंडा या ठिकाणी फडकलेला या ठिकाणी दिसेल, असा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. या कोकणामध्ये गेल्या अनेक वर्ष एका विशिष्ट पक्षाची सत्ता आहे आणि मग या ठिकाणी दुसरा पक्ष या ठिकाणी पुढे जाऊ नये त्यासाठी पद्धतशीरपणे प्रयत्न केले जातात, परंतु आपलं लक्ष विशेष करून या कोकणावरती आहे. या विधानसभेतला कोट्यावधीचा निधी गेल्या 10 वर्षातला आपण दिलेला आहे. या जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या भागांमध्ये विधानसभेमध्ये भरभरून निधी देणारे हे आपले नेते आहेत, परंतु त्याचं श्रेय मात्र दुसरे घेत होते. परंतु इथून पुढे आपण मला शब्द दिल्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या भागामध्ये विकासात्मक गोष्टीसाठी लागणारा निधी हा सन्माननीय रविभाऊंच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून गावागावात या ठिकाणी पोहोचला जाईल, हा शब्द देण्यासाठी चव्हाण साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
राजकारण राजकारणाच्या जागी असू शकतं, परंतु नागरिक यांना आणि त्यांच्या असणाऱ्या समस्या की ज्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत, अशा प्रलंबित प्रश्नांना जर न्याय द्यायचा असेल तर हे जे नेतृत्व आहे या नेतृत्वावरती विश्वास ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. खरं तर वैभवजी आणि त्यांच्याबरोबर असणारी संपूर्ण टीम यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभारही यासाठी मानतो की या सर्वांनी पूर्ण विश्वासाने पक्षावरती विश्वास ठेवून, ज्याला म्हणतात की मान ठेवणं म्हणतात, तुझ्या ताब्यात आम्ही आलेलो आहोत, तुला जे वाटेल ते कर, असं जे केलं, मी खरं तर त्यांचं मित्र म्हणून आणि एक त्यांचा सहकारी म्हणून खूप खूप आभार मानतो. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, जो विश्वास तुम्ही आमच्यावर ठेवला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिली जाणार नाही, हेही मी तुम्हाला सांगतो. तुम्ही आणि आम्ही सर्वजण या कोकणाला जे आवश्यक आहे, कोकणवासियांना जे आवश्यक आहे ते सरकार आणि सरकारकडून करून घेण्यासाठी जे जे प्रयत्न करायचे आहेत ते एकत्र मिळून आपण सर्वांनी मिळून करूया. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खूप खूप स्वागत. धन्यवाद.